मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड सादर करत आहे. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. माझ्या घरात दोन चार पोर, स्वयंपाक करुनी त्यांना घाल, तेथून आल्यावर घेईन खबर. बाई माझा सोन्याचा संसार, बाई माझा सोन्याचा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. घरात माझ्या चांदी सोनं, ते ते माझं गुंतल मन. घेऊ नको तू चपली हार, तेथून आल्यावर घेईन खबर. बाई माझा सोन्याचा संसार, बाई माझा सोन्याचा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. घरात माझ्या धान्याच्या राशी, हात नको लावू तुपाच्या भरणीशी, खाऊ नको तू काजू बदाम, तेथून आल्यावर घेईन खबर. बाई माझा सोन्याचा संसार, बाई माझा सोन्याचा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. घरात माझ्या हजार साड्या, देऊ नको तू भांडीवाल्याला, तेथून आल्यावर मोजीन साऱ्या. बाई माझा सोन्याचा संसार, बाई माझा सोन्याचा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. एका जनार्दनी पंढरीला गेली, पंढरी सोडून माघारी आली, घरातूनच बोलू लागली, रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी, बाई माझी संसार लय भारी, बाई माझा संसार लय भारी, बाई माझा संसार लय भारी. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार. पंढरीला जाते जाऊन येते, जाऊ बाई सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार, सांभाळ माझा संसार. धन्यवाद.